जर तुम्ही पण मंदिरात जात असाल तर व्हिडिओला स्किप करू नका. एक मुलगा शिर्डीला दर्शनाला जातो, पण तिथे गेल्यावर खूप सारे भक्त पाहून चकित होऊन जातो. तेव्हा एक पंडित त्याच्याजवळ येतो आणि त्याला म्हणतो, 501 रुपये दे आणि देवाचे VIP दर्शन करून घे. तेव्हा तो मुलगा त्या पंडितला म्हणतो की एक काम करा, 5000 रुपये घ्या आणि देवाला बाहेर बोलवून आणा. तेव्हा तो पंडित त्या मुलाला म्हणतो, वेडा झालास का तू? देव बाहेर येत नसतो. पुन्हा मुलगा म्हणतो, बरं ठीक आहे, 51,000 रुपये घ्या आणि देवाला माझ्या घरी पाठवून द्या. पंडित रागामध्ये येतो आणि त्या मुलाला म्हणतो, तू देवाला समजलंस काय? तेव्हा तो मुलगा म्हणतो की हेच तर सांगतोय मी तुम्हाला की तुम्ही देवाला समजले काय, पैसे छापायची मशीन. भावांनो, आजकाल खूप साऱ्या मंदिरामध्ये असंच होतं की VIP ticket काढून दर्शन दिलं जातं आणि भक्तांमध्ये भेदभाव केला जातो.